नथुराम सोनावणे, गाव गोंडची, जनता क्रांती दल कराड तालुका अध्यक्ष. उंब्रजमधील श्रीमती वनिता लक्ष्मण गायकवाड तसेच अरुणा शिवाजी गायकवाड यांच्या कुटुंबाला गेले 1 ते दीड वर्ष झालं भूमिहीन शेतमजूरमधून प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे आणि त्यासाठी त्यांनी जागा खरेदी केलेला आहे. त्या जागेचा दस्तसाठी त्यांनी वेळोवेळी माननीय तहसीलदार साहेब तसेच प्रांत साहेब यांच्याकडे गेले 1 ते दीड वर्ष अर्ज करत आहेत, त्यांना मागणी करत आहेत. पण माननीय तहसीलदार साहेब तसेच प्रांत साहेब हे जाणून बुजून ह्या मागासवर्गीय मातंग समाजातील दोन्ही कुटुंबांच्यावरती अन्याय करत आहेत. आणि आज हे गरीब कुटुंब यांचं घर 7 फूट लेवलला आलेलं आहे आणि त्यांनी शासनाच्या घरकुलाचे फायदे हप्ते घेतलेले आहेत. तरी ह्या कुटुंबांच्याकडे आज त्याच्यावर जे बांधकाम करणार आहे, पत्रा टाकणार आहे, त्यासाठी पैसे नाहीत. त्यासाठी ह्या जागेचा दस्त होणं महत्त्वाचं आहे. आणि शासन सांगते की घरकुलासाठी तुकडेबंदी जागा 500 स्क्वेअर फूटला परमिशन दिली जाते, पण हे अधिकारी जाणून बुजून या दोन्ही कुटुंबांना वेठीशी धरत आहेत आणि यांच्यावरती अन्याय करत आहेत. आज रितसर ती जागा वर्ग 1 असताना अधिकारी मुद्दामहून ते जागा वर्ग 2ची आहे असे यांना सांगत आहेत आणि त्यांच्या कुटुंबावरती गेले 1 ते दीड वर्ष झाला अन्याय करत आहेत. त्या जागेमध्ये 10 ते 12 दस्त माननीय प्रांत साहेब यांच्या आदेशानुसार झालेला आहे. तरी आज आम्ही यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. 2 दिवस बसलेला आहे तरी अजूनपर्यंत आमची कोणी दखल घेतलेली नाही. तरी तत्काळ माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या आंदोलनाची नोंद घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करून आम्ही आमरण उपोषण तसेच आत्मदहनही करू.
मी शिवाजी बाळू गायकवाड, राहणार उंब्रज. मला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उंब्रजमध्ये घरकुल मंजूर झालेले आहेत, वनिता लक्ष्मण गायकवाड आणि अरुणा शिवाजी गायकवाड. तरी आम्हाला आता सदरची जागा आम्ही भोगवटा वर्गदार 1ची खरेदी केलेली आहे. तरी आता इथे तिथले सर्कल साहेब उंब्रजचे ते काटे साहेब ते म्हणतात की सदरची जागा वर्ग 2 आहे. आता जागा वर्ग 1 दिसून येत आहे, तरीसुद्धा हे म्हणतात वर्ग 2 आहे. गेले 1 वर्ष आम्ही हेलपाटं घालल्यावर लाख ते 1.5 लाख रुपये आम्ही हेलपाटे घालवले. कागदपत्र काढण्यात, उतारं काढा, हे काढा, ते काढा, तरीसुद्धा त्याच्यामध्ये काय दिसून येत नाही. त्यांनी 5639 नंबरचा फेरफार काढायला सांगितलेला आहे. तर 5639मध्ये एकही कुठलं अक्षर दिसत नाही की बोगोटा वर्गदार 2 जमीन आहे म्हणून, असं काही दिसून येत नाही. तरीसुद्धा त्यांनी आम्हाला जाणून बुजून वर्ष ते दीड वर्ष आम्हाला त्यात लटकवून ठेवलेलं आहे आणि आमचा दस्त काय होत नाही. त्यामुळे घराचं काम पूर्णपणे अर्धं राहिलेलं आहे आणि काम होत नाही. बँक आम्हाला कुठल्याही प्रकारचं लोन देत नाही. यासाठी आम्ही आता इथं आंदोलन केलेलं आहे.